विधान परिषद माजी सदस्य अरुण जगताप यांनी घेतला अखेरचा श्वास. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या अंत्ययात्रेला नागरिकांनी केली गर्दी. विधान परिषदेचे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून सलग दोन वेळा विजयी झालेले माजी आमदार अरुणकाका बलभीम जगताप यांचं दोन मे रोजी पहाटे निधन झालं. त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना पाच एप्रिल रोजी पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तब्बल एक महिना त्यांनी मृत्यूशी झुंज दिली. अखेर आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. दोन मे रोजी दुपारी पाच वाजता माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या अंत्ययात्रेला नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी अनेक जणांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी माजी आमदार दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, खासदार निलेश लंके, आमदार भीमराज धोंडे, भानुदास कोतकर, आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासह अनेक राजकीय आणि सामाजिक मंडळी उपस्थित होती.